एस एस ग्रुपच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त एस एस मागासवर्गीय बहुउद्देशीय सांस्कृतिक यशोधन संस्थेच्या वतीनं सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थापक विश्वास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी ओंकार मस्के यांची तर उपाध्यक्षपदी शुभम कसबे यांची निवड करण्यात आली. तसंच अन्य कार्यकारिणीत कार्याध्यक्षपदी उमर शेख, खजिनदार आदेश माने, सचिव रितेश वाघमारे, मिरवणूक प्रमुख देवा खंदारे, सचिन मस्के, महेश कांबळे, अंबादास हजारे, अतिश शिंदे, अमित धडे, जनार्दन बोराडे, विजय पवार आदींची निवड करण्यात आली. प्रारंभी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त एस एस बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संशोधन संस्थेची मीटिंग पदाधिकारी निवडीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत समाजातील सर्व ज्येष्ठ व युवक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये ओमकार मस्के व ओमकार मस्के यांचे अध्यक्ष म्हणून व शुभम कसबे यांची उपाध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली. खूप लोक जमले होते.
याप्रसंगी यशवंत पाथरूट, समाधान आवळे, सोहन लोंढे, हनुमंत पवार, विकास कसबे, गुड्डू शिंदे, दिलीप खंदारे, ऋषिकेश शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती.